भिवापूर येथे भारतीय जनता पक्षाचा भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात महिला आघाडी आणि युवा मोर्चात मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. भिवापूरच्या विशाल सभागृहात आयोजित या मेळाव्याला मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या मेळाव्यात भिवापूर तालुका महिला आघाडी आणि शहर महिला आघाडीची नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. असंख्य महिलांनी पक्षात प्रवेश करून त्यांना पदवाटपही करण्यात आले. याचबरोबर तालुका युवा मोर्चामध्येही अनेक युवकांनी प्रवेश केला आणि त्यांनाही जबाबदाऱ्या देण्यात आल्या. आगामी निवडणुकांचा विचार करून पक्ष अधिक बळकट करण्याचा आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद तसेच नगरपंचायतवर भाजपची एक हाती सत्ता आणण्याचा संकल्प या मेळाव्यात घेण्यात आला. या मेळाव्याला माजी आमदार सुधीर पारवे, महामंत्री अनिल निधान, रिकेश चौरे, राहुल किरपान, युवा मोर्चा अध्यक्ष चेतन खडसे, महिला आघाडी अध्यक्षा डॉक्टर प्रीती मानमोडे तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन निलिमा नागोसे यांनी केले. भिवापूर येथील या भव्य मेळाव्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. आता या ऊर्जेचं रूपांतर आगामी निवडणुकात विजयात कसं होतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे.